वंचित बहुजन आघाडीकडून काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना बाळासाहेब आंबेडकर यांनी एक पत्र लिहिलं आहे आणि त्या पत्रामध्ये म्हटलं आहे की तुम्ही लोकसभेच्या ज्या तुम्ही इलेक्शन लढत आहात त्यापैकी सात जागा आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला पूर्णपणे सात जागेवर समर्थन करीत आहोत आणि तुम्हाला आमच्या पक्षाकडून पूर्णपणे समर्थन आहे, असे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पत्राद्वारे सांगितलेले आहे. ज्याप्रमाणे राहुल गांधीची मुंबईमध्ये भारत जोडो न्याय यात्रा सभा होती, त्या सभेमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहून त्या सभेचं भारत न्याय जोडो यात्रेचं समर्थन केलं आहे. त्याचप्रमाणे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेस पक्षाला त्यांच्या सात जागा तुम्ही सांगा, आम्ही पूर्णपणे त्यांना पाठिंबा देत आहोत, असे त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याने असेही म्हटले आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे ज्या वारंवार मिटिंग घेत आहेत त्या मिटिंगमध्ये वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण देत नाही आहेत आणि त्यांना त्याच्यामध्ये बोलवीत ना निमंत्रण देत नाही आहेत, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे आमचा वंचित बहुजन आघाडीचा हा नेहमी अपमान होत आहे. त्याचप्रमाणे आम्ही देशामध्ये जो हुकुमशाही आहे, संविधान विरोधी आहे आणि fascist R S S B J P यांना हरवण्यासाठी तुम्ही सात जागा सांगा, आम्ही त्या सात जागेवर पूर्णपणे समर्थन करतो, अशा प्रकारे पत्रात लिहिलेलं आहे. जय भीम, जय संविधान.